जय जवान जय किसान मित्रांनो. मित्रांनो, भरती कधी निघणार आहे या विषयावर आपण आज बोलणार आहे. वनरक्षक भरती, पोलीस भरती या S S C G D या सर्व भरती कधी निघणार आहे व याची ॲड कधी येऊ शकते यावर आपण बोलूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आता सध्या काय चालू आहे. तर सध्या अशी परिस्थिती चालू आहे की इंडियावर बाहेर बा बाहेरी आक्रमणाची शक्यता आहे. त्यामुळे सर्व गोष्टी ठप्प झाल्या आहे, सर्व बाजार ठप्प झाले, सर्व शहरं बंद पडले आणि जसं की आमच्या पण सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहे. आम्हाला पण ड्युटी जास्त लागू राहिली. थोडी ड्युटी जास्त असल्यामुळे मी तुम्हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू नाही शकलो मागच्या काही दिवसामध्ये. परंतु खूप कमेंट येत होत्या, सर भरती कधी येणार आहे? तर त्यावरती मला असं वाटलं तुम्हाला एकदा बोलून द्यावं आणि तुम्हाला एकदा परत मोटिवेट करून द्यावं. कारण की मित्रांनो, हाच तो टाईम आहे, हाच तो टाईम आहे जो स्वतःला इम्प्रूव्ह करू शकता. तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह ह्याच टायमामध्ये करू शकता. आता मित्रांनो बघा, भरपूर मुलं नर्वस होऊन बसतात की आता भरती आली नाही यार, आणि अभ्यास करून काय फायदा आहे, दररोज ग्राउंड करू आलो, दररोज अभ्यास करू आलो, भरती नाही येणार. भरती एक दिवसात येऊन जाईल, त्या दिवशी तुमची तयारी किती आहे यावरती डिपेंड करून तुम्ही सक्सेस होणार आहे का फेल होणार आहे. तर मित्रांनो, ज्या प्रकारे आता वातावरण दिसू राहिलं, आता जस्ट सात या आठ दिवसा अगोदर महाराष्ट्र पोलीसचे रिक्त पदांची यादी आली होती. तिथून बघितली असं नसेल बघितले, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथं मी टाकतो, तिथं तुम्हाला बघायला मिळेल. स्वप्नवर्दीचं नाव आहे टेलिग्राम चॅनलचं, लिंक दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर त्याची रिक्त पदांची माहिती आली याचा अर्थ असा आहे की भरती भरतीची प्रक्रिया चालू होणार होती. परंतु मधातच या अशा काही घटना घडल्या, जसं की पहलगाम हल्ला झाला आणि त्यानंतर भरपूर गोष्टी म्हणजे सुरळीत चालण्या जागी हे झालं. आता जसं की मला तर वाटतं युद्ध पण थांबायच्या शक्यता आहे, सीज फायर झालं आहे भारत व पाकिस्तानामध्ये आणि त्यामुळे सर्व काही सुरळीत व्हायला लागेल येणाऱ्या एक आठवड्यामध्ये. आणि तुम्हाला जी वनरक्षकची भरती पाहायला मिळणार होती, आता असं तो होणार आहे, लगभग असं पण होऊ शकतं की दोन्ही भरती एकत्र येऊ शकतात, पोलीस भरती बी आणि वनरक्षक भरती बी. जसं की एका वर्षाचा काळ लोटला गेलेला आहे, त्यांना भरती देणंही देणं रिक्त जागा भरणंही पडतात. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो आता तयारी करत राहा. ज्या टायमात तुम्ही नोकरीला लागता ना तो टाईम काही खूप वेगळा असतो. ठीक आहे, जो आनंद नोकरीला लागल्यानंतर होतो ना, जो जर तुम्हाला अनुभवाचा असेल तर आता तयारी करा. मेहनत करण्याची हीच योग्य वेळ आहे. आणि मित्रांनो ध्यानात ठेवा, तुम्ही केलेली मेहनत म्हणतात ना थेंबे थेंबे तळं साचतं, तसं तुम्ही आज केलेली मेहनत तुम्हाला उद्या कधी कामी पडेल सांगल्या जात नाही. जसं की माझं उदाहरण देतो मी तुम्हाला. एक टाईम असा होता की मी खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला, काहीच होत नव्हतो. परंतु असं S S C G डीची भरती निघाली आणि माझा अभ्यास नव्हता काही, परंतु मी भरती द्यायला गेलो, माझी शेवटची भरती होती. भरती द्यायला गेलो आणि जो माझा जितक्या टायमात अभ्यास केला होता एका महिन्याचा तो काहीच कामी नाही आला. परंतु मी जो पहिल्यापासून अभ्यास करत होतो त्यावरती क्वेश्चन आले व त्याचे प्रश्न मी योग्य सोडवले आणि आज तुमच्यापुढे देखो नोकरीला आहे. ठीक आहे मित्रांनो, तसं तुम्हा तुम्ही पण एक ना एक दिवस नोकरीला लागसान, फक्त हिंमत हारायची नाही आणि मेहनत करायची करत राहायची. ठीक आहे, तुम्हाला महाराष्ट्र पोलीस या वनरक्षकची भरती बघायला मिळून जाईल आणि S S C G डीचं मेडिकल आणि ग्राउंड बाकी आहे. तर S S C G डीच्या मुलांचंही चालू झालं आहे ट्रेनिंग सेंटर खाली करणं. त्यांनाही अ, भरती झाल्यानंतर ट्रेनिंगला बोलवण्यात येईल. आणि काही क्वेरी असल्यास विचारत जा मित्रांनो. तुमच्यासाठी मी हे चॅनल खोललेलं आहे. तुमची प्रत्येक गोष्ट मला जर माहिती असेल तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे मित्रांनो, भरती लवकरच येणार आहे, तयारी करत राहा. आणि कोणत्याही चॅनलचं हे ऐकत जाऊ नका की अ, भरती आली किंवा हे फेक न्यूज असतात मित्रांनो. फेक न्यूजला फॉलो नाही करा. ज्या दिवशी भरती येईल त्या दिवशी तुम्हाला कळूनच जाईल की भरती आली म्हणून. आणि मित्रांनो, एक तुम्हाला सोपा पर्याय सांगतो. जर तुम्ही नाराज होत असाल, डिमोटिवेट होत असेल ना, तर तेव्हा एकच उपाय, डोळे बंद करायचं आणि विचार करायचा की मी ज्या दिवशी भरती होईल त्या दिवशी काय काय होणार आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या चांगल्या गोष्टी होणार आहे, तुमच्या भावकीला काय वाटणार आहे, तुमची बा- अ, अ, तुम्ही तुम्हाला ज्या ज्या लोकांनी नाव ठेवलेलं आहे त्या लोकांना तुम्ही पेढा द्याल तर त्यांना कसं वाटेल, किंवा तुम्ही नोकरी झाल्या नोकरी लागल्यानंतर तुमच्या आईवडिलांना कसं वाटेल. आणि मित्रांनो, आजच्या टायमामध्ये नोकरी खूप महत्त्वाची बनली आहे. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्नाशी परमेश्वर आहे. मग शंभर टक्के नोकरी मिळेल मित्रांनो. आणि अ, जसं की मी टेलिग्राम चॅनलवर सांगितलं होतं की जर तुम्ही अप्पर रँकची तयारी करू शकत असाल तर तीही करत राहा. ज्या दिवशी तुम्ही भरती बसाल ना, त्यानंतर तुम्ही ती कंटिन्युअसली करू शकता. ट्रेनिंगमध्ये सुद्धा करत राहायची. जसे अप्पर रँक म्हणजे पी एस आय. कोणी पोलीसची तयारी करता, पी एस आयची तयारी करता आणि पोलीस होऊन गेलं तर त्याच्यानंतर मी तो तयारी करू ठेवू शक सुरू ठेवू शकतो. ठीक आहे. आणि जसं मी आता कॉन्स्टेबल आहे, तुम्ही हेड कॉन्स्टेबलची तयारी करा. मिनिस्ट्रियलची जागा निघतात S S C G डीमधून. मित्रांनो, अप्पर रँकमध्ये जसं की एक हेड हेड कॉन्स्टेबल बनायला दहा वर्ष लागतात, सॉरी दहा आणि सोळा वर्ष लागतात. मतलब तुम्ही सोळा वर्षाच्या पुढे जंप घेता फक्त आणि फक्त थोडासा जास्त अभ्यास करून. ठीक आहे मित्रांनो, एरी बंद तुम्हाला कॉन्स्टेबल झाल्यावर रात्रीला जागून ड्युटी करावं लागतात ना, त्यापेक्षा तुम्ही शिल्लक अभ्यास करून घ्या तिकडेच आणि चांगल्या नोकरीला लागा. ठीक आहे. इथं आल्यानंतर बी एस एस सी जी डीमध्ये तुम्हाला एल डी सी देण्याचा मौका भेटतो आणि एल डी सीमधून तुम्ही अप्पर रँक पण जाऊ शकता.